बसली आज. माझ्या जुगडीला काय झालं? काय झालंय अन्वी? अन्वी का र- का रुसून बसली? काय झालं? ए अन्वी शिंदे, अन्वी शिंदे, अन्वी शिंदे, काय झालंय? <laughs> ठीक आहे, मी चालले आता, जाऊ दे. अन्वी शिंदे बघत नाही मला, सो I am going आजीकडं. अन्वीला नाही घेऊन जात मी आता. अरे असं कसं रुसून बसली एवढा वेळ? बरं झालं रुसून बस, जरा शांत तर बसशील, नाहीतर नुसतं धिंगाणा घालती. <laughs> अन्वी, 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 अन्वी का करताय? अन्वी का करते? ए अन्वी का करते? अन्वी का करते? कुठे गेलं अन्वी? कुठे गेलं? <laughs> अन्वी, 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 <laughs> नाटकी आवाज, नाटकी आवाज. परत रुसली, परत परत रुसली, परत रुसली.